ज्यावेळेस शाळा शिकत असताना वेळेस शाळेतून काही हे झालेलं नाही, मग बाहेर पडलो. बाहेर पडल्याच्या वेळेस हे कला शिकली मी दुसऱ्याच्याकडून कला शिकून हे स्वतःच कॉन्ट्रॅक्टदार पंधरा वर्ष झालं चालू आहे.
मंडळी नमस्कार, Coverage dot Com मी आनंद तुमचं स्वागत करतो. महाराष्ट्र ही संतांची भूमी आणि याच भूमीमध्ये अनेक मंदिरं जे आहेत ते या ठिकाणी आहेत आणि त्याच मंदिरांचं जे उभारण्याचं काम जे आहे ते काही मजदूर जे करत असतात ते कॉन्ट्रॅक्टदार करत असतात. सर्वात नावाजलेलं नाव म्हणजे गीते मंदिर कंस्ट्रक्शन सध्या आपल्यासोबत आहेत. त्यांची एक विशेष स्टोरी आपण करणार आहोत. नेमकं त्यांनी आतापर्यंत किती मंदिरं या महाराष्ट्रामध्ये उभा करण्यात आलेले आहेत, त्याचबरोबर त्यांचा अनुभव तेच आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आतापर्यंत महाराष्ट्रात तुम्ही किती मंदिरं उभा केले?
पाचशे मंदिर.
पाचशे मंदिर.
पाचशे मंदिर.
बरं, तुमचं मूळ गाव कोणतं आणि आतापर्यंत साधारणतः कुठं कुठं मंदिर उभं केलं?
लक्ष्मण यादवराव गीते शिल्पकार, तालुका कंधार, जिल्हा नांदेड, राहणार शेलाळी.
हम्म. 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 बरं, काय सांगाल, आतापर्यंत इतके मंदिर बांधलेले आहेत, मंदिर बांधताना एक मनातली भावना काय?
सुंदर पद्धतीचं एक मंदिराचं आम्ही हे काढलेलं आहे आणि त्याच्यामधून बीड जिल्ह्यामध्ये भरपूरच बांधलेले आहे, जालना जिल्ह्यामध्ये पण बांधलेले आहेत, लातूर जिल्ह्यामध्ये बांधलेले आहेत व बार्शीमध्ये बांधलेले आहेत.
हम्म. हम्म.
अनेक प्रकारचे मंदिरं जे मोरल्या व्यक्तीला जे पसंत कॉपी पडल त्या नमुन्याचं आम्ही मंदिर बांधून देऊ शकतो.
हम्म. बरं, बांधताना तुम्ही कसं बांधण्याचा खर्च घेता की संपूर्ण गुत्त घेता?
नाही नाही, पूर्ण मटेरियल सगळं घेता.
मटेरियल सगळं.
हो
हम्म. आता हे जी पाठीमागं मंदिर आहे हे सुद्धा तुम्हीच बांधलं, अत्यंत सुरेख असं मंदिर झालेलं आहे, यासाठी किती खर्च आला?
हो हो आपणच बांधले. हो हो. यांना याने दिले एकतीस लाख रुपये आपल्याला.
हम्म.
एकावन्न फूट मंदिर, पंधरा बाय पंधराची पेटी, असं दोन्ही मिळून त्यानं मटेरियल सगळं काम दिलेलं आहे एकतीस लाखाला.
हम्म. हम्म. बीड जिल्ह्यातलं कोणतं असं प्रसिद्ध मंदिर आहे तुम्ही हाताने घडवलेलं आहे?
मठ संस्थान चंद्रशेखर बाबा चोंडी.
चोंडीचं.
हो, सुंदर काम झालेलं आहे, ते बी एकाहत्तर फुटात झालेलं आहे.
हम्म. हम्म.
गोविंदवाडी, गोविंदवाडीचंही झालेलं आहे एकसष्ट फूट.
गोविंदवाडी. हम्म.
तिथून तरनळी, तरनळीचंही झालेलं आहे एकसष्ट फूट.
तरुण. हम्म.
तिथून काळूचीवाडी, काळूचीवाडीचंही झालेलं आहे एकावन्न फूट.
हम्म. हम्म.
आणि हे तर झालेलं आहे एकावन्न फूट. बुडापासून जर धरलं तर एकसष्ट फूट बासष्ट फूट याची उंची आहे.
बरोबर आहे.
हां,
जर तुमचे कोणी वडील किंवा कोणी अगोदर हे व्यवसाय करत होता?
नाही नाही, वडील काही नाही, आम्हीच सुरुवात केली आमच्यापासूनच.
हम्म. आता कुठं कुठं चालू आहेत मंदिर?
आता सध्याला चालू हातगावला आहे केज तालुक्यात, इथं काळूचीवाडीला आहे केज तालुक्यातच, चोंडीला आहे धारूर तालुक्यात चोंडीला, आणि इकडं बार्शीमध्ये एक चालू आहे.
हम्म. चोंडीला. हम्म. बार्शीमध्ये.
हो.
बरं, काय असे अनुभव, देवाचं एवढं मंदिर, देवाला जे घर म्हणताय थोडक्यात ते घडवण्याचा प्रयत्न करता, तुम्हाला एका देवाचा असा चमत्कार किंवा काही घडलं का असं?
नाही नाही नाही, काही नाही, सुंदरच काम करणारे आम्ही माणसं, कुठलं सोडणार नाही, कुठलं काही काम सोडणार नाही, काही नाही.
नाही ना? हम्म. हम्म.
हो हो, मटेरियल सगळं घेणारे, व्यवस्थित काम करून देणारे, गावाल्याला पसंत पडेल ते काम करून देणारे.
सगळं असं हे. हम्म. हम्म.
हो.
बरं, हे आता तुम्ही मजदूर जे आहेत ते इथलेच आहेत का बाहेरचे कुठलं आणतात?
नाही नाही, आपल्या गावातले मजूर.
गावातले. किती साधारण मजदूर लागतात सोबत?
हो, माझ्याकडं टीम आहे एक साठ सत्तर लोकांची.
साठ सत्तर लोक.
हो हो, काम करण्यासाठी पूर्ण पूर्ण कलरिंग सहित बुडातून जसं गावाल्यानं देईल तसं काम घेणार आहे आम्ही.
हम्म. काम करण्यासाठी. हम्म. बरं, कलरिंग हे सगळं तुम्हीच करता? हम्म.
कलर बी घेणार.
बरं, काय मंदिरं जर बघायला गेलं तर मंदिराच्या वर सुद्धा मूर्त्या बसवलेल्या असतात, ते देखील तुम्ही करता?
हो हो, ते मूर्त्या पण आपणच करणार.
तो मूर्त्या तुम्हीच घडवता?
हो हो हो, आपले माणसं आहेत ना.
हम्म.
बरं, आता हे जे वर आहेत फरशा बसवल्यात का तो कलर दिलेला आहे तसा?
कोणतं पांढरा कलर दिलेला आहे, व्हाईट सिमेंट आहे.
कलर आहे.
हो.
बरं, त्या मूर्त्या घडवल्या जातात त्या कुठून आणल्या जातात त्यासाठी शिला?
नाही, ते हातानंच कोरकाम करतो आम्ही. हां, ते रांगोळी सिमेंट आणि काळं सिमेंट याच्याच, हां, दोन्हीपासून.
कोरकाम कशापासून बनवतात? काळे सिमेंट. बरं, आता जे आहे तुमचं बऱ्याच मंदिरावर नाव सुद्धा गाजलेलं आहे गीते कंस्ट्रक्शन म्हणून. जर आता पुढे चालून जर एखाद्या देवाची कोणत्या तुम्हाला ऑर्डर आहे का मंदिर बांधण्याचं?
आहे ना, आहे ना, इथं चोंडीला एक आता घ्यायचं आहे.
कुठं कोणतं? चोंडीला.
हां,
अनेक मंदिर.
जसं काम चालू माझं आहे तसं पाचशे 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 सहाशे मंदिर झालेलं आहे. आणि हे गावाचं नाव आहे तरनळी, तालुका के, जिल्हा बीड. या गावाच्या मंडळीनं काम बोलून घेऊन दिलेलं आहे. आपले त्यानं एक दोन कामं पाहिलेले होते गावकरी मंडळीने. मग त्यानं बांधकामासकट मटेरियल सगट कामं हे आपल्याला दिलं होतं. बांधकाम, प्लास्टर, फिनिशिंग, आता याची कलरिंगसुद्धा झालेली आहे. तर या मंडळीनं आपल्याला अठरा लाख रुपयाला काम दिलं होतं.
बरं, करायला पाहिजे.
ज्यावेळेस शाळा शिकत असताना वेळेस शाळेतून काही हे झालेलं नाही, मग बाहेर पडलो. बाहेर पडल्याच्या वेळेस हे कला शिकली मी. दुसऱ्याच्याकडून कला शिकून हे स्वतःच कॉन्ट्रॅक्टदार पंधरा वर्ष झालं चालू आहे आता. अनेक भविष्यात बरेच मंदिरं होणारे आहेत आणि काही मंडळीचे अनेक कॉल येणारच आहेत आणि कॉल चालूच आहेत. इथं बांधायचं आहे, तिथलं बांधलं आहे म्हणलं की तिथं जाऊन ते मंडळी, गावकरी मंडळी जाऊन बघालेत आणि ते कामाची क्वालिटी पटली की ते लोक मला बोलून घेऊन काम शंभर टक्के गॅरंटीचं काम द्यायलेत.
हे गीते मिस्त्री यांची आमची ओळख ह्या कामामुळंच झालेली, पण काम सुपिरियर आणि कुठलंही डिझाईन सांगितलं तरी ते एवढं भारी डिझाईन बनवतात की जेणेकरून टोटल गावाच्या मनी भरणारं असं काम आहे त्यांचं. आणि स वेळेत, पूर्ण वेळेत जेव्हा पाहिजे तेव्हा त्यांना कलरसहित सगळ्या गाववाल्यांनी मिळून काम दिलं तर एक नंबर काम आहे. आणि इथंसुद्धा आता जवळपास आमच्या एरियात तीन मंदिरं झालेली आहेत, कासारी, कावळूचीवाडी, तरनळी. आता मी तरनळीचाच रहिवासी असल्यामुळं मी हे सगळे कामं पाहिलेले आहेत. काम आणि क्वालिटी आणि वेळेच्या आत त्यांच्या कामाची क्वालिटीच एक नंबर पाहण्यासारखी आहे.
साधारण तुमच्या या मंदिरासाठी किती कालावधी लागला?
आमच्या ह्या मंदिरासाठी तरी त्यांनी जवळपास एक सहा महिन्याच्या आत पूर्ण काम करून दिलेले. तरी ते लॉकडाऊनचा काळ होता, आम्हाला मटेरियल भेटत नव्हतं. मटेरियल जसं भेटतं काही वेळेस तर काम बंद राहिलं त्यांचं, तरी बी त्यांनी संयमाने थांबून मटेरियल आल्यानंतर काम केलेलं आहे.
बरं.
गीते साहेबाच्या मंदिराचं क काम करण्याची क्वालिटी अशी की ती कुणी जरी पाहिली तरी वाटतं की बाबा नाही, गीते साहेबांना काम द्यायलाच पाहिजे, कारण त्यांच्या कामाची क्वालिटी तशी. आणि स्वतः ते आपण स्वतः थांबून लक्ष घालून कामं करून घेतात. त्यांना थोडी जरी जाणवलं की बाबा इथं असं थोडं थोडं कमी झालं आहे किंवा ही डिझाईन पास नाही आहे, त्यांनी डबल डिझाईन हे करून काम उठाव दिसाव ह्या कामात काळजी घेतात ते.